जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो आहे. M S R T C भरती म्हणजे एस टी महामंडळ या ठिकाणी भरती निघलेली आहे मित्रांनो. ही भरतीची संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, M S R T C भरती. आता ही भरती का कोणत्या ठिकाणी निघलेली आहे? रत्नागिरी या ठिकाणी भरती निघलेली मित्रांनो. आता ही भरती कोणासाठी आहे? ही भरती जे एस टी महामंडळमध्ये नोकरीला होतात, जे त्यांचं काही ॲक्सिडेंटद्वारे मृत्यू झालेला असेल किंवा ते रिटायर झालेले असेल, त्या त्यांच्या रिलेटिव्हसाठी ही भरती निघलेली, म्हणजे रिलेशनशिप भरती आहे मित्रांनो ही. आता ही भरतीमध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे आणि या भरतीसाठी तुम्हाला फी किती भरावं लागणार आहे, ओ बी सीवाले किती आहे, एस सीवाल्यांसाठी किती आहे, इतर मागासवर्गीयांसाठी किती आहे, ही संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना हा फॉर्म भरायचा आहे, हा फॉर्मची पद्धत कशी आहे, तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे की ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्क्रीन शेअर करून सांगणार आहे. ही न्यूज आहे, ही न्यूजच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काय कळणार नाही मित्रांनो. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, आपले एक नवीन चॅनल ओपन केलं आहे आपण चालू, विकी वर्सेस ए I, म्हणजे या चॅनलमध्ये तुम्हाला जे स्टोरी असतात कार्टून, थ्री डी कार्टूनमध्ये तुम्हाला पंधरा तीस मिनिटाचे स्टोरी तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. खूप चांगल्या प्रकारे चॅनल आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमात तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला या चॅनलची लिंक दिली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर तुम्हाला M S R T C भरती या संदर्भात तुम्हाला मी पूर्ण अपडेट सांगणार आहे, स्क्रीन शेअर करून सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला मिस करू नका मित्रांनो. तर जाऊ आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केली आहे. तर रत्नागिरी एस टी विभागामध्ये अप्रेंटिसच्या भरती निघालेल्या मित्रांनो. आता रत्नागिरीमध्ये एस टी मंडळामध्ये चारशे चौतीस पदांची भरती मित्रांनो. तर ज्यांचं अप्रेंटिस झालेलं आहे त्यांच्यासाठी खूप चांगल्या प्रकारे संधी आहे, संधीचा फायदा घ्या. आणि भरती कोणकोणते पद भरायचे आहे पूर्ण डिटेल मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही मित्रांनो.
तर या ठिकाणी पहा, रत्नागिरी रत्नागिरी राज्य परिवहन विभाग सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी Apprentice भरती जाहीर केली आहे. एकूण चारशे चौतीस पदांसाठी ही भरती होत असून ही संधी फक्त ज एस टी कर्मचाऱ्यांच्या आणि सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे तर ही ही भरती फक्त जे आता सध्या एस टी कर्मचारी आहे आणि जे सेवानिवृत्ती झालेलं आहे, ही भरती फक्त त्याच त्यांच्याच मुलांसाठी आहे मित्रांनो. आता या भरतीसाठी ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा आहे तर ऑनलाईन अर्जाची लिंक काय, तारीख किती आहे तर पहा या ठिकाणी, तर चौदा ऑगस्ट ते आठ सप्टेंबर, चौदा ऑगस्ट ते आठ सप्टेंबरपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. आता फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे तर हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. तर ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि संपर्कासाठी कालावधी पहा या ठिकाणी, संपर्क तुम्हाला संपर्क करायचा असेल तर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भराय भरायचा आहे रत्नागिरीमध्ये, तर टोटल जागा किती आहे, पद कोणकोणते या ठिकाणी पहा. तर यांत्रिक डिझेलसाठी एकशे दहा जागा आहे आणि यांत्रिक मोटरगाडीसाठी साठ जागा आहे, वीज तंत्रीसाठी पंचवीस जागा आहे, पत्रा कारागिरीसाठी दहा जागा आहे, त्यानंतर साधंतासाठी दहा जागा आहे, त्यानंतर कातरीसाठी चार जागा आहे, नंतर यंत्र कारागिरीसाठी चव्वेचाळीस जागा आहे, त्यानंतर रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनच्या चार जागा आहे, नंतर साठा जोडारीच्या दहा जागा आहे, त्यानंतर सुतारच्या दोन जागा आहे, तर त्यानंतर रंगारीच्या दोन जागा आहे, शिवणकामच्या एकशे त्रेपन्न जागा आहे. तर एकूण जागा किती आहे, चारशे चौतीस जागा आहे मित्रांनो. तर या ठिकाणी रत्नागिरी या ठिकाणी चारशे चौतीस पदांची व्हॅकन्सी निघलेली मित्रांनो. आणि ही बातमी तुमच्या शेजारी असलेल्या गरजू विद्यार्थी विद्यार्थीपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना या नोकरीचा फायदा होईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये सांगेल मित्रांनो. तर रत्नागिरी या ठिकाणी जागा सुटलेली आहे. वीज तंत्री, सुतार, रंगारी, यंत्र कारागीर, मोटर गाडी, डिझेल व्यवसाय, शिकाऊ उम उमेदवार भरती एस टी रत्नागिरी या ठिकाणी आहे. भरती फक्त एस टी कर्मचाऱ्यांसाठीच आहे, त्यांच्या मुलांसाठी एकशे त्रेपन्न जागा आहे. ही बातमी तुमच्या गरजू आणि तुमच्या नातेवाईकापर्यंत पोहोचा. चारशे चौतीस जागा आहे मित्रांनो. ते भरतीची पूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे आणि लाईव्ह न्यूज आहे मित्रांनो. ते लाईव्ह न्यूजची स्क्रीन तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये मी शेअर करून सांगितलेले मित्रांनो. तर चांगल्या प्रकारे संधी, या संधीचा फायदा घ्या आणि संधीचं सोनं करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण तुम्हाला माहिती सांगितलेली की पद कोणकोणते भरायचे, किती जागा आहे. तर पूर्ण जे तुम्हाला जी माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण माहिती टाकलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता का कोणत्या पदासाठी किती जागा आहे आणि किती तारखेपर्यंत हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तर पूर्ण त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.